फरक आहे. आता इथे येते तो उघड्या अंगावरती फटाके ओढणारा, असुराचे फटाके ओढणारा हा कडक लक्ष्मीवाला येतोय. म्हणजे हाही मूळचा कर्नाटकाचा बरं का, त्यामुळे त्याच्या बोलण्यामध्ये कन्नड हेल असतो बघा. पण त्या काळामध्ये टीव्ही नावाचं तुकडं नव्हतं. लोकांची करमणूक करणारा माझा कडक लक्ष्मीवाला दुपारच्या वेळेत यायचा आणि कामाचा शिनवड घालवायला महिला मंडळी जमा व्हायच्या आणि त्यांना काहीतरी साधन स्वतःचं पोट भरायचं, स्वतःच्या पोटाची खरेदी भरणार हे लोक करा. चला तर म्हणजे बरं 12च्या सुमारास येणारा हा कडक लक्ष्मीवाला उघड्या अंगावरती फटाके ओढतो, असुराचे फटाके ओढतो आणि सुरू करतो भाकणूक.
आईला पूजा या ग बाई, आईची पूजा करा ग बाई, पिढा पिढा सुखी जाईल ग बाई, आईची कृपा राहील ग आई, तरण्या पोरींची लवकर लग्न होतील ग आई, म्हातारी माणसं वृद्धाश्रमात जातील ग आई, तरणी पोरं धबधब्यावर जातील ग आई, सेल्फी काढताना मरतील ग आई. हे कारभार नाही कोणी येतं का नाही देवीला पूजाया? दिस बघ किती वर आला आला वाटतं, बघत आला, बघत बघत. ये बाबा, देवीच्या पाया पड, माझ्या नव्हे, देवीच्या पड. हा बस बाबा, काय म्हणतोस?
काय नाही, ग्रामपंचायतीचा सदस्य आहे म्हणलं.
ते तुझ्या अवताराला ओळखलं की सांगाय कशाला पाहिजे.
यंदा आरक्षण पडले तेव्हा सरपंच पदाची माळ गळ्यात पडावी.
हा, लय मोठं डोळे लागले रे सरपंच पदाचं.
होय होय, काम काय कमी केलीत का आपण?
सरपंच सदस्य असताना काय कमी काम केलीस?
मग होय, अण्णांचा आशीर्वाद आहे आमच्या डोक्यावर.
कामाचा धुडगूस उसळलास.
होय होय होय,
गावाला 4 मुताऱ्या मंजूर होत्या, वरच्या आडीला, खालच्या आडीला, मधल्या आडीला, तुझ्या घराजवळ 3 मुताऱ्या बसवल्यास.
मीच आणल्या. होय होते की. हा,
तुझ्या घराजवळची बसवल्यास का वास येतोय?
आता आपलं घर म्हणल्यावर चालायचं तेवढं.
पंचायतीत एक क्लार्क भरायचा होता, स्वतःच्या भाच्यात शिकलो नसता, गावात पोरं नव्हती.
हा, आता बाचा म्हणल्यावर
सरपंच कसा पाहिजे?
हा
विरोधकाचं काम पहिला केला पाहिजे.
बरोबर आहे.
अजिबात राजकारण त्याच्या मनात नसलं पाहिजे.
होय होय,
विकास योजना दारी दारात आणली पाहिजे.
आणणार आणणार,
लोकांचं भलं केलं पाहिजे. तुझ्याच्या जमल का?
जमणार जमणार.
देवी पुढे बोलतोय, खोटं बोलायचं नाही.
होय होय, सगळं जमणार. होय होय,
बस देवी पुढे बोलतोय,
शपथ घेऊन सांगतो जमणार जमणार जमणार.
जमणार ना? पुढच्या वर्षी सरपंच पदाची माळ तुझ्या गळ्यात पडेल, काळजी करू नको.
हा
सरपंच झाल्यावर माझं एक काम करायचं, माझ्या देवीचा गाडा बारकाय जरा मोठा करून दे बरं का.
हा, आता गाड्याचे म्हणले तर बसूया की कुठल्या तरी योजनेत. हा,
योजने जा तुला मी कशी सुरू.
आई देवीचं दर्शन घ्या. या गावात कोण महिला आहेत का अशीच आहेत सगळी? आई माझी कारल्या मुलगाची लखाई. महिला कोण आहेत का नाही गावात?
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला दर्पणात राहू ग.
राहू दे, राहू दे.
एवढ्या वेळ ऐकून येतंय व्हय?
हा, बस. तू तरी आलीस ना वा?
आले की.
समध्या बायका कुठे गेल्या?
तुला माहित नाही कुठं जातात?
हा, टीव्ही पुढे बसले असतील, काय तर चांगलं चुंगलं बघत असत्या.
होय. चांगलं चुकलं कुठलं?
हा
सासवा सुनांची नुसती भांडणं, दुसरं काय?
हा, तू तरी आलीस ना वा, देवीची पूजा करून घे. घे माझ्या आईची पूजा करून घे. हा, येल मांडवाला जाऊ दे, पाचाच 50 दे, दया दुधानं डेर भरू दे, पायांची जुडवी हातांची गाठणं, कपाळाचं कुंकू औक्षवंत राखाई. बोल बाई.
काय सांगू देवा तुला?
राहू दे.
तसं ना, माझं धाकटं पोरगं, त्याचं कसलं ते तोंड उघडणं झाले बघ.
हा हा, बर, मग काय इलाज केलास का नाही त्याच्यात?
सगळं दिलं, बर्गर दिला, मॅगी दिली, सगळं दिलं, तरी तोंड उघडणं झाले त्याचं.
हा, मग त्याच्यावर काय इलाज एवढाच केलास?
दवाखान्यात नेलतं की.
नेलतस. बर
परत त्या निल्यानं सांगितलं की देवराशाकडे जावा म्हणून.
बर,
त्यानं सांगितलं की तुमच्या देवाला उलट्या पाकाचं कोंबडं द्या म्हणून.
त्या युगात आहे का तू उलट्या पाकाचं कोंबडं कोंबडं मागते? त्याला दवाखान्यात न्यायचं. कशाने तोंड बंद झाला असेल माहित आहे का?
कशानं?
मावा गुटखा खात असेल तोंड बंद झालं.
होय होय, तरी माझ्या बटव्यातले पैसे कुठे जातात म्हणते मी.
हा
मागं जाते आमच्या पर्सात, असं दोन पुड्या घेते आणि असं एकमेकांच्यात मिक्स करते आणि असं खळ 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 टक दिशी तोंडात टाकते.
हा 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 हा, जा त्याला डॉक्टरकडे घेऊन जा, बरं वाटेल.
आणि शिरी डॉक्टर नेऊ का?
हा, नाही म्हणजे पावशेर गुण येईल.
बरं, अजून एक विचारू का?
विचार लवकर. गपरड गपरड तोंडानुसार.
एवढा मोठा वाडा आहे माझा, पण सकाळी जी मी 12 वाजता उठली ती कसली ती झोप लागत नाही बघ मला.
हा हा, एकदा ही 12 वाजता उठली, दिवसभर हिला झोप एवढी लागत नाही.
आणि दोन भाकऱ्या आणि एवढासा भात खाल्ला ती कसली ती भूक लागत नाही बघ मला.
हा हा, वाळलीस बघ, वाळलीस जरा.
मला बिलकुल चालवत नाही, कोणा संगट बोलवत नाही, चार पाच खाल्ले नाही, चार पाच खाल्ले नाही, चार पाच खाल्ले नाही,
हा हा, मग याच्यावर काही इलाज केलास का नाही?
नाही देवा.
आता मी सांगतो, कुठल्या डॉक्टरकडे जाऊ नको, देवकृष्णाकडे जाऊ नको, आयता इलाज करायचा, पैसे लागत नाही.
बर, करेन की.
करणार नवा 15 दिवस नीट नेमानं रात्रीच्या कोवळ्या उन्हात बसायचं,
रात्रीचे कवळे होणार जमेल की.
जमल नवा? आणि 15 दिवस नीट नेमानं दिवसाच्या चांदण्यात बसायचं, सगळं बरं होईल बघ.
दिवसाचा चांदण्यात करेन की. एक विचारू का?
करणार नवा? हा, विचारायला सुन आल्या, ज्याला प्रश्न नाही त्याला उत्तर सोडवायचं.
माझ्या सोनानं केलं तर चालेल का? माफ देवा, कॉपी करते.
हा, कॉफी नको मला, डायबिटीस.
अजून एक विचारू का?
हा
माझं थोरलं पोरग आणि त्याच्या बायकोची रोज नुसती भांडणं लागतात.
हा हा
आणि काय होतंय की एक मुलगी आहे आमच्यात, मग एखादा मुलगा असावा म्हणतोय आम्ही, तर ती आमची सून म्हणते नकोच, मुलगाच नको.
हा हा, बर बर, हा,
मग आम्हाला देवा 5.5 पोरं झाली तर चढता येईल का आणि उत्तर का नाही बघा.
होय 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 होय.
बर, ही कोण?
तुला काय करायचं?
तसं नाही, मागच्या वेळी म्हातारी.
हा, तुला काय करायचं म्हटलं ना, आमची पालावरची घर, आम्ही काय बी करू.
बरं, माफ कर देवा, पुढच्या वेळी हिलाच घेऊन ये हा येताना.
हा, ये.
जाऊ का?